ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बालशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्त गणपतराव पाटील यांच्या हस्ते सत्कार सोहळा. जानकी वृद्धाश्रम घोसरवाडे येथे आद्य पत्रकार बालशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्त महाराष्ट्र व सीमा भागातील पत्रकारांचा उद्यान पंडित माननीय श्री गणपतराव पाटील यांच्या हस्ते सत्कार सोहळा संपन्न झाला. पत्रकार हा समाज मनाचा आरसा आहे समाजातील चांगल्या व अयोग्य अशा सर्वच गोष्टी समाजासमोर मांडून त्यातील उणीवा दूर करून आदर्श समाज निर्माण करण्याचा अविरत प्रयत्न करणारे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार होय असे उद्गार जानकी वृद्धाश्रम कोसरवाड येथील पत्रकार सन्मान सोहळ्याप्रसंगी उद्यान पंडित माननीय श्री गणपतराव पाटील यांनी आपल्या अध्यक्ष भाषणात व्यक्त केले या पत्रकार सन्मान सोहळ्याच्या समारंभाप्रसंगी जानकी वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष श्री बाबा पुजारी सौमानिक नागावे डॉक्टर येथील उद्योगपती श्री राजकुमार बलदवा ज्येष्ठ पत्रकार श्री श्री कदम स्री महेंद्र बागे प्रमुख मान्यवर उपस्थित होते जानकी वृद्धाश्रम घोसरवाड तालुका शिरोड यांच्या मार्फत सीमा भागातील पत्रकारांचा सन्मान हा प्रत्येक वर्षी साजरा करण्यात येतो यावेळी जयसिंगपूरचे प्रसिद्ध उद्योगपती राजकुमार बलदवा यांना समाजभूषण पुरस्कार तर पत्रकार तगडू माने पत्रकार गणपती कोळी पत्रकार तात्यासाहेब कदम पत्रकार संतोष कामत पत्रकार मिलिंद देशपांडे पत्रकार रमेश कुमार मिठारे यांना आदर्श पत्रकार पुरस्कार व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं यावेळी परिसरातील पन्नास ते साठ पत्रकार व सेवाभावी संस्थेतील उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सत्कारी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला यावेळी डॉक्टर राजू जाधव श्री राजकुमार बलदवा सौ सौमानिक नागावे श्री दगडू माने दिलीप शिरढोणे मिलिंद देशपांडे गणपती कोळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले स्वागत व प्रास्ताविक बाबासाहेब पुजारी यांनी केलं तर आभार जानकी वृद्धाश्रमाच्या सौ पूर्वा पुजारी यांनी मानले कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन सौ मंदा देशपांडे यांनी केलं कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना स्नेहभोजनाचा आस्वाद देण्यात आला महानकरी निपसाठी तात्यासाहेब कदम सदलगा